पंचवीस वर्षांनी जुन्या आठवणींना उजाळा, स्नेहसंमेलनाने येळी शाळेचा आवार गजबजला. उमरगा तालुक्यातील येळी येथील भाऊसाहेब बिराजदार स्मारक विद्यालयाच्या एकोणवीसशे नव्याण्णव सालच्या दहावीच्या बॅचचे माजी विद्यार्थी तब्बल पंचवीस वर्ष प्रदीर्घ कालावधीनंतर नुकतेच एकत्र आले. शाळेच्या प्रांगणात आयोजित करण्यात आलेल्या या गेट टुगेदरने सगळ्यांच्या जुन्या आठवणींना पुन्हा एकदा उजाळा दिला आणि शाळेचा संपूर्ण परिसर आनंदाने गजबजून गेला. शाळेचे आवार, वर्गखोल्या आणि मैदानावरील प्रत्येक कोपरा पंचवीस वर्षांपूर्वीच्या गोड क्षणांनी आठवण करून देत होता. विविध क्षेत्रात यशस्वी झालेले हे विद्यार्थी पुन्हा एकदा एकत्र आल्यानंतर त्यांच्या भेटीतील उत्साह ओसंडून वाहत होता. अनेक विद्यार्थी पंचवीस वर्षानंतर एकमेकांना भेटल्यामुळे काही क्षणांसाठी भावनावश झाले होते आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू आनंद अश्रू तरळले. या स्नेहसंमेलनासाठी शाळेच्या काही निवृत्त व कार्यरत शिक्षकांनाही आमंत्रित करण्यात आलं होतं. आपल्या लाडक्या विद्यार्थ्यांची प्रगती पाहून शिक्षकांनी समाधान व्यक्त केले. माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी शाळेतील गमती जमती, वर्गातील धमाल, शिक्षकांचे मार्गदर्शन आणि खेळाच्या मैदानातील क्षण आठवून सर्वांनी हास्य विनोद केले. विशेषतः शाळेच्या त्यावेळेसचे मुख्याध्यापक गोविंद देवणे गुरुजी यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना सांगितले, तुम्ही पंचवीस वर्षानंतरही एकत्र येत आहात हे पाहून आनंद झाला. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक टप्प्यावर शाळेचे संस्कार तुमच्यासोबत राहतील. या गेट टुगेदरमध्ये संगीत, पारंपरिक खेळ आणि जुने किस्से सांगण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. स्नेहभोजनाने या कार्यक्रमाची सांगता झाली. सर्व माजी विद्यार्थ्यांनी यापुढे नियमित संपर्कात राहण्याचा आणि शाळेच्या विकासासाठी योगदान देण्याचा संकल्प केला. या यशस्वी आयोजनामुळे जुन्या नात्यांमधील ओलावा पुन्हा एकदा निर्माण झाला आणि शाळेच्या भिंती पुन्हा एकदा भूतकाळातील आठवणींनी बोलक्या झाल्या. या सर्व विद्यार्थ्यांना एकत्र आणण्याचं काम सुमती सरोदे रामपूर यांनी प्रत्येक विद्यार्थ्याला फोन करून गेट टुगेदरला येण्याचं सांगितलं. हा सर्व कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी श्याम सूर्यवंशी, गंगाराम बिराजदार, शिवा माळी, कैलास कोळी, धर्मजित साठे, राम कोळी, भाग्यश्री फुगटे, अमोल कांबळे रामपूरकर यांच्यासह दहावी बॅचचे सर्व मुले मुली यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमात शाळेचे आजी माजी शिक्षक मुख्याध्यापक सतीश वाकडे, गोविंद देवणे, अजय कुंभार, गुरुलिंग वाकडे, बालाजी आंबेकर, सतीश पटवारी, गवारे लिंबाडकर, राजेंद्र पटवारी, राजेसाहेब मुजावर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनीषा सूर्यवंशी तर आभार अवधूत भोसले यांनी मानले. विश्व ट्वेंटी फोर साठी ज्ञानेश्वर गुरव, उमरगा.
आजचा दिवस म्हणजे जुन्या मित्रांना, शिक्षकांना आणि सहकाऱ्यांना पुन्हा एकदा भेटण्याचा एक सुंदर प्रसंग आहे. आजचा दिवस हा आपल्या सर्वांसाठी खूप खास आहे, कारण या गेट टुगेदरमुळे आपण सर्वांना पुन्हा एकत्र येण्याची आणि शाळेतील आठवणींना
गर्जना करू इच्छिता. दिल तो ये रौनक सी छा रहेगी, हवाएं तराने सुनाती रहेगी, यारो तभी तो ये महफिल सजेगी, बड़े जोरों से तालियां बजती रहेगी.
धन्यवाद भाग्यश्री. जिंदगी गीत है मस्ती से सदा गाने का, जिंदगी राह है मंजिल की तरफ बढ़ने का, जिंदगी गीत है मस्ती से सदा गाने का. अरे मौत तो आसान से सो जाने की बदनामी है, अरे मौत तो आसान से सो जाने की बदनामी है, जिंदगी नाम है तूफान से टकराने का. आता यानंतर.